नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, IPLचे सामने आता धुमधडाक्यात सुरू आहेत. रोज एक सामना चालू असतो आणि तुडुंब गर्दीने लोक बघत असतात मैदानावर आणि घरोघरसुद्धा. घरोघर विशेषतः तरुण मुलं या IPLमध्ये खूप रमलेले आहेत. तुम्ही म्हणाल तुम्ही नाही का रमले, तर तेच बघा. आता माझा नातू मला म्हणतो, आजोबा तुम्ही IPL का बरं बघत नाही मन लावून? मी त्याला म्हणतो, बाबा रे, माझं मन काही IPLमध्ये रमत नाही. मला हा सगळा मामला खरं सांगू का लुटूपुटीचा वाटतो. म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. म्हणजे तू असा बॉल टाक की मी चौकार षटकार मारणारच. तेव्हा नातू म्हणतो, म्हणजे काय हे खोटं खोटं खेळतात का? अरे बाबा, तसं नाही मी म्हणत, खोटं खोटं नाही खेळत, खरं खरं खेळत असतील. पण तरीही मला सांग की असे अनेक सामने झालेले आहेत या IPLमध्ये की 40 षटकामध्ये, म्हणजे यांचे 20 षटकं आणि दुसऱ्यांचे 20 षटकं, या 40 षटकामध्ये जवळपास 500, 550, 600 धावा निघालेल्या आहेत. आता हे सगळं खरं वाटतं का? माझ्यासारख्याला लुटुपुटीचं नाही का वाटणार? हा, चौकार षटकार पाहताना मजा येते हे खरं आहे, पण तरी तुला सांगतो, माझं मन काही या IPL बघताना रमत नाही. अहो पण हे एक एक सगळे सामने, सगळे खेळाडू खूप छान खेळतात की. असू दे रे, मला काही त्याचं वाटत नाही. परंतु खरं सांगू का, हे सामने पाहताना फक्त भारतीय खेळाडू मला ओळखता येतात. इतक्या देशांचे इतके खेळाडू याच्यामध्ये आहेत, इतक्या संघांमार्फत ते खेळतायत की कोण कोणासाठी खेळतंय काही कळत नाही. त्यामुळे असेल कदाचित की माझं मन काही या ठिकाणी अजिबात लागत नाही. माझं मन खरं सांगू का, आमच्या जुन्या काळातच रमतं. अरे 5-5 दिवसांचे कसोटी असायची, पण तरीही पाहताना खूप मजा यायची. कधी कधी 6 दिवस, म्हणजे मध्ये 2-3 दिवस झाले की एक दिवस सुट्टी असायची बघ, म्हणजे तब्बल 6 दिवस निकाल लागण्याची वाट बघावी लागत. पण तरी तुला सांगतो, खूप मजा यायची ते सगळे खेळ बघताना, त्या कसोटी सामने बघताना. अरे काय सांगू तुला, काय त्यावेळचे एक एक खेळाडू, आहा हा, तू त्यांची नावं सुद्धा ऐकली नसतील, पण अजून जर त्यांची नावं मी घेतली ना, अंगावर अगदी शहारे येतात रे. काय एकेकाचा खेळ. ऐक आता, आता मला आठवतात ती नावं बघ. नरी कॉन्ट्रॅक्टर, मुद्दाम मी सांगतोय, नरी कॉन्ट्रॅक्टर, बापू नाडकर्णी, चंदू बोर्डे, रमाकांत देसाई, सलीम दुराणी, पतौडी, फारुख इंजिनियर, प्रसन्न, चंद्रशेखर, बिशन सिंग बेदी. अरे चंद्रशेखर, बेदी आणि प्रसन्न या त्रिकुटाने तर फिरकीमध्ये इतकी काही धमाल उडवली होती की काही विचारूच नको. त्यांची फिरकी पाहणं आणि तो सामना आपण जिंकणं यात एक फार वेगळी मजा होती. पुढचे आणखीन खेळाडू ऐक: व्यंकट राघवन, अजित वाडेकर, चेतन चव्हाण, गुंडाप्पा विश्वनाथ, मोहिंदर अमरनाथ, सुनील गावस्कर, सय्यद किरमाणी, दिलीप वेंगसरकर, कपिल देव, रवी शास्त्री, चेतन शर्मा, अनिल कुंबळे, मोहम्मद अझरुद्दीन हे सर्व खेळाडू होत. आणि त्यातच आता अलीकडचाच सेवानिवृत्त झालेला तुमचा आमचा लाडका सचिन तेंडुलकर. या सगळ्यांचे खेळ बघताना तुला सांगतो, 5-5 दिवसांच्या कसोटी बघताना मन अगदी आनंदून जायचं. तो आनंद काही मला या शॉर्टकट IPLमध्ये मिळत नाही. आजोबा, हे तुमच्या वेळचे खेळाडू झाले, पण आता आमच्या वेळचे खेळाडू सुद्धा हो रे, मी त्याला म्हणतो, हेही चांगले खेळतात. त्यांच्या खेळाबद्दल किंवा नेतृत्वाबद्दल, कौशल्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण तरी तुला सांगतो की हे वन डे आणि T20, त्यातही T20 पचवताना मला मात्र त्या ठिकाणी खूप त्रास होतो बाबा. मी आपला त्या 5 दिवसाच्या कसोटीमध्ये रमणारा आहे. पण आजोबा, हे IPL सुद्धा T20च आहे ना? हो ना, मग मी तेच सांगतो तुला. पण ही खेळाडूंची सरमिसळ जी आहे ना, ती काही माझ्या पसनी पडत नाही. कोण कोणाविरुद्ध खेळतंय, इतके संघ झालेले आहेत, तिथं मात्र माझं मन रमत नाही. हां, फक्त भारतीय संघ असेल आणि दुसऱ्या देशाचा एखादा संघ असेल तर हे सामने बघताना मात्र तिथे एक जिव्हाळा निर्माण होतो आपल्या संघाबद्दल. ते सामने मी अगदी कामधाम सोडून बघत असतो आवडीने. पण तशी आवड, तसा जिव्हाळा, तसा आपलेपणा मला हे IPL बघताना मात्र काही लागत नाही. IPL बघताना मात्र माझं मन या ठिकाणी अजिबात रमत नाही. आजोबा तो मला म्हणतो, तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट जमान्यातले, बरोबर आहे, आमच्या वेळचे सिनेमा ब्लॅक अँड व्हाईटच. तेव्हा मला अलीकडचे सिनेमे आवडत नाही. तेव्हा तो म्हणतो की तुम्ही ब्लॅक अँड व्हाईटचे जमान्यातले, तुम्हाला अलीकडचे सिनेमे आवडत नाही आणि IPLही आवडत नाही. हे बघ, मी काही अगदीच अरसिक नाही आहे, नव्याचा स्वीकार करतो. आता तू मला मोबाईल दिला चांगला, तो मी शिकलो, तो कसा वापरायचा शिकलो, ॲप कसे डाउनलोड करायचे ते शिकलो. नवं तंत्रज्ञान मला मान्य आहे, त्याचा मी स्वीकार करतो. पण हे तंत्रज्ञान इतकं काही नवं नवं होऊ नये की त्यातली मजाच जावी. तुला आता एक विनोद सांगतो बघ. बघा, म्हणजे पुढे मला वाटतं 20 षटकांच्या ऐवजी 10-10 षटकांचे सामने होतील की काय. आणि त्यातही परवा एक विनोद ऐकला तो तर फारच भारी.
म्हणजे दोन पंच येणार मैदानावर, दोन संघाचे दोन कप्तान येणार मैदानावर आणि मग ते टॉस करणार आणि जो संघ तो टॉस जिंकेल तो संघ विजयी घोषित. चला खेळायचं नाही काही नाही, चला बाहेर. 2 मिनिटात सामना संपला. <laughs> या विनोदावर तो नातू खदखदा हसला. आजोबा, इतका काही शॉर्टकट घेतला जाणार नाही. मला मान्य आहे की हे अति होतंय, तरी पण याच्यातही खूप गंमत आम्हाला वाटते. अहो म्हणूनच बघा ना, किती तरुण लोक, तरुण मित्र आमचे सगळे IPL कडे धावतात. तुम्ही मात्र याच्यामध्ये काही रमला नाहीत हे नक्की. हो बाबा, तू काहीही म्हण, मी माझ्या जुन्या 5 दिवसांच्या कसोटीमध्येच रमणार आहे आणि त्यामुळे मला या ठिकाणी तू मला IPL पाहण्याची काही घाई आग्रह करू नको असं मला वाटतं. IPL बघताना मला अगदी झोप येते. तर मित्रांनो, असा नातवाचा आणि माझ्यामधला हा संवाद हा अधूनमधून रोज सुरूच असतो. जे माझ्या वयाचे असतील, ज्यांनी 5-5 दिवसांच्या कसोटी पाहिल्या असतील, त्यांनाही या IPLमध्ये किती त्यांचं मन गुंततंय हेही तुम्ही सांगा मला. आणि हा संवाद आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.